6 डिसेंबर 1992 अयोध्येत कारसेवकांनी बाबरी मशिदीचा विध्वंस केला आणि या घटनेनं देशाच्या राजकारणाला पूर्णपणे कलाटणी मिळाली. 100हून अधिक वर्षांच्या काळात कायदेशीर आणि राजकीय लढाईनंतर 5 ऑगस्ट 2020 रोजी राम मंदिर निर्माणाचं काम सुरू झालं आणि अखेर अयोध्येत 22 जानेवारीला राम मंदिरात रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठापनेचा सोहळा आयोजित केला जाणार आहे. आता या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी देशातल्या दिग्गजांना, बड्या नेत्यांना निमंत्रण पाठवण्यात आलंय. पण अद्याप उद्धव ठाकरेंना राम मंदिर उद्घाटनाचं निमंत्रण मिळालेलं नाही आणि यावरूनच श्रेयवादाचं नवं राजकारण रंगतंय. राम मंदिर आंदोलनात ज्यांचं कोणतंही योगदान नाही त्यांचा हा सोहळा असल्याची टीका संजय राऊतांनी केली होती. आणि यानंतर उद्धव ठाकरेंचं राम मंदिर आंदोलनात काय योगदान होतं असा सवाल भाजप नेत्यांनी उपस्थित केला. आता निमंत्रणावरून सुरू झालेले आरोप प्रत्यारोप, राम मंदिर आंदोलनावरून रंगत असलेलं श्रेयवादाचं राजकारण, या सगळ्यात बाबरी मशीद पाडण्यात शिवसैनिकांची भूमिका काय होती? बाबरी मस्जिद खरं शिवसैनिकांनी पाडली होती का? त्यावेळी नेमकं काय घडलं होतं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. राम मंदिर उद्घाटन सोहळा जवळ आला तसं तसं यावरून राजकारण चांगलंच रंगतंय. राम मंदिराच्या आंदोलनात कोणाचा किती सहभाग होता, बाबरी मशीद पाडली तेव्हा तिथं कोण उपस्थित होतं यावरून राजकारण रंगतंय. पण अयोध्येचा, राम मंदिराचा आणि विशेषतः बाबरी मस्जिद पाडण्याचा विषय निघतो तेव्हा शिवसेना आणि शिवसैनिकांचा विषयही निघतोच आणि त्यामागची कारणंही तशीच आहेत. पण बाबरी पाडकामात शिवसेनेचा खरंच सहभाग होता का हे जाणून घेण्याआधी राम जन्मभूमीच्या वादाची पार्श्वभूमी, बाबरी मशिदीचा वाद यावर एकदा नजर टाकू. बाबरी मशीद की राम मंदिर हा वाद वाढू नये यासाठी 1949 रोजी तत्कालीन सरकारनं ती जागा वादग्रस्त वास्तू म्हणून घोषित करून मशिदीलाही टाळं लावलं. 1984 साली विश्व हिंदू परिषदेनं अयोध्येत मंदिर निर्मितीसाठी समितीची स्थापना केली. 1990 मध्ये 25 सप्टेंबर रोजी भाजप नेते लालकृष्ण अडवाणींनी सोमनाथहून अयोध्येपर्यंत सुरू केलेली रथयात्रा ते 1992 साली 6 डिसेंबर रोजी लाखो कारसेवकांनी उद्ध्वस्त केलेली बाबरी मशीद. यासोबतच या काळात अनेक महत्त्वाच्या घटना घडल्या. मात्र 6 डिसेंबर 1992चा दिवस महत्त्वाचा ठरला. अयोध्येत 6 डिसेंबर 1992 रोजी भाजप आणि विश्व हिंदू परिषदेची रॅली निघाली. लालकृष्ण अडवाणी, उमा भारती आणि मुरली मनोहर जोशींकडे या रॅलीचं नेतृत्व होतं. रॅलीमध्ये तब्बल 1,50,000 कारसेवकांचा समावेश होता. राम मंदिराच्या उभारणीसाठी कारसेवकांनी बाबरी मशिदीला वेढा घातला. पोलिसांच्या बंदोबस्तानंतरही कारसेवक आणि कार्यकर्त्यांनी बाबरी मशिदीवर चढाई केली. सकाळी 11:50 कारसेवक मशिदीवर चढले. जवळपास 4:30 वाजेपर्यंत मशिदीचा तिसरा घुमटही उद्ध्वस्त करण्यात आला. घाईघाईनं एक लहानसं मंदिरही उभारण्यात आलं. याचा परिणाम गुजरात, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि आंध्र प्रदेशात झालेल्या धार्मिक दंग्यांच्या स्वरूपात समोर आलं.
या दंगलीत जवळपास 2000 जणांनी आपले प्राण गमावले. तत्कालीन पंतप्रधान PV Narasimha Rao यांनी या प्रकरणाच्या चौकशीसाठी MS Liberhan आयोगाची नियुक्ती केली. या विध्वंसानंतर दिग्गज नेत्यांसह तब्बल 68 जणांवर ठपका ठेवण्यात आला. बाबरी मशिदीची जागा ही मूळ राम जन्मभूमी असून मुघलांनी त्या जागी मस्जिद उभारल्याचाही कारसेवकांनी दावा केला. बाबरी पाडण्यात आली त्यावेळी शिवसेनेनंही मुंबईहून शिवसैनिकांची एक तुकडी अयोध्येत पाठवली होती. मनोहर जोशींकडे या तुकडीचं नेतृत्व होतं. पण शिवसैनिकांची तुकडी ज्या रेल्वेनं अयोध्येला निघाली होती ती रेल्वे रस्त्यातच अडवण्यात आली आणि जोपर्यंत शिवसैनिकांची तुकडी अयोध्येत पोहोचली तोपर्यंत बाबरीचा ढाचा कोसळल्याचा दावा केला जातो. त्यामुळे शिवसेनेच्या सक्रिय सहभागाबद्दल अजूनही शंका व्यक्त केली जाते. आता या घटनेनंतर आज तागायत अनेकदा बाबरी पाडकामातील शिवसेनेच्या सक्रिय सहभागाचाही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष उल्लेख केला जातो. आता ज्यावेळी अयोध्येत बाबरी मशिदीचा ढाचा पाडला गेला त्यावेळी राजकीय चर्चेचं गुऱ्हाळ सुरू झालं होतं. कारसेवकांनी बाबरी पाडली, त्यानंतर अनेक दंगली भडकल्या आणि तापलेलं वातावरण बघून अनेक बड्या नेत्यांनी आपली भूमिका बदलली. त्यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी मात्र जाहीर भूमिका घेतली की बाबरीच्या ढाच्याखाली उत्खनन करा, तिथं राम मंदिरच सापडेल. शिवाय बाबरी शिवसैनिकांनी पाडली असेल तर त्यांचा मला अभिमान आहे असंही balasaheb thackeray म्हणाले होते. पण कोर्टात मात्र बाळासाहेबांनी तीच भूमिका घेण्याचं टाळलं. यावरूनही अनेक तर्कवितर्क लावले जातात. 2001 मध्ये विशेष CBI न्यायालयानं लालकृष्ण अडवाणी, balasaheb thackeray, Murli Manohar Joshi, Uma Bharti यांच्यासह 13 जणांवर कट रचण्याचा आरोप हटवला. अयोध्येतल्या वादग्रस्त जागा खटल्यानंही गेल्या काही दशकात वेगवेगळी वळणं घेतली. नरेंद्र मोदींचं सरकार सत्तारूढ झाल्यावर या प्रकरणी अनेक महत्त्वाच्या हालचाली झाल्या. नोव्हेंबर 2019 मध्ये वादग्रस्त जागेवर सर्वोच्च न्यायालयाच्या संविधानिक पीठानं हिंदूंच्या पक्षात निर्णय सुनावला आणि संपूर्ण वादग्रस्त जमीन सोपवली. सोबतच मुस्लिम पक्षाला वादग्रस्त जागेपासून दूर एक 5 एकर जमीन मशीद उभारण्यासाठी देण्याचाही निर्णय दिला. अर्थात हे दोन्ही निकाल सर्वांना सोयीचे ठरणारे होते. काही काळापूर्वी बाबरी पाडण्यात शिवसैनिकांचा कसलाही सहभाग नसल्याचा आरोप भाजप नेत्यांकडून करण्यात आला होता. यावर उद्धव ठाकरेंनी टीका केली होती. ज्या दिवशी बाबरी पडली तेव्हा मी बाळासाहेबांकडे गेलो होतो, तेव्हा त्यांनी बाबरी पडली असं सांगितलं. लगेच फोन आला तेव्हा संजय राऊतांचा तो फोन होता. बाबरी मस्जिद शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला अभिमान आहे असं बाळासाहेब म्हणाले होते, असं वक्तव्य त्यावेळी उद्धव ठाकरेंनी केलं होतं. पण बाबरी पाडकामानंतर आजवर शिवसेनेकडून या मुद्द्याचा कायम उल्लेख होतो. अगदी प्रत्येक निवडणुकीत शिवसेनेसाठी राम मंदिराची मागणी हा महत्त्वाचा मुद्दा राहिला आणि याचा फायदाही शिवसेनेला झाल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे शिवसेना आणि अयोध्या हे एक समीकरण बनलं. अगदी 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळीही पहले मंदिर फिर सरकार ही घोषणा संजय राऊतांनी दिली. शिवसेनेनं राम मंदिराचा मुद्दा अधिक वेगानं लावून धरला होता.
निवडणुकीच्या आधी उद्धव ठाकरे अयोध्येत गेले. शिवाय निकालानंतरही ते आपल्या 18 विजयी खासदारांना घेऊन पुन्हा अयोध्येत गेले. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकाही जाहीर झाल्या आणि त्यातल्याही अनेक सभांमधून हिंदुत्वाच्या मुद्द्याचा उल्लेख करताना शिवसेनेनं राम मंदिराच्या मागणीचा उल्लेख केला. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल 24 ऑक्टोबर 2019ला लागला आणि त्याचवेळी 8 नोव्हेंबर रोजी अयोध्येचा निकाल लागला आणि राम मंदिराचा मार्ग मोकळा झाला. पण तोपर्यंत भाजप सेनेत वादाची ठिणगी ही पडली होती. उद्धव ठाकरेंनी 9 नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषद घेतली. सुवर्णाक्षरांनी लिहावा असा आजचा दिवस आहे. अयोध्येला जाऊन आल्यानंतर वर्षभराच्या आतच हा निकाल आल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले होते. आता बाबरी मस्जिद नेमकी कोणी पाडली, त्यावेळी तिथं कोण उपस्थित होतं यावरून आजही आरोप प्रत्यारोप होतात. वेगवेगळे दावे केले जातात, श्रेय घेतलं जातं. पण बाबरी पाडकामाचं, राम मंदिराचं श्रेय घेण्यासाठी राजकारण होतं का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.